बाबू भैया, इतना माल रख रहे, सेफ तो रहेगा ना?
हाँ हाँ, इसकी गारंटी मैं नहीं ले सकता. <laughs> मग UP जर म्हटलं आपण उत्तर प्रदेश, तर आपल्या डोळ्यासमोर काय येतं, तर त्या सगळ्या गोष्टी त्यांनी आता आम्हाला सांगितलं आणि त्या त्या गोष्टीची पुढे जाताना आम्हाला हेल्प देखील होईल आणि थोडी भीती देखील वाटू लागली आहे, बट ठीक आहे. तर काय आपलं डेस्टिनेशन इथून 50 किलोमीटर आहे, 40 kilometre, 30 kilometre, 20 kilometre, 10 kilometre. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता वृंदावनमध्ये. काल आपल्याला प्रेम मंदिर बघायचं होतं, बट आपल्याला थोडंसं यायला उशीर झाला, त्यामुळे आपल्याला ते मंदिर बघता नाही आलं. आपण याच्या आधीच ते मंदिर बंद झालं. तुम्ही जर इथे येत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की हे मंदिर 8:30ला शार्प बंद होतं, त्याची लाईटिंग वगैरे देखील 8:30ला बंद करतात. तर आता इथून आम्ही जाणार आहे श्रीकृष्णांची जन्मभूमी आहे मथुरा, तिकडे जाणार, तिथले मंदिरातलं दर्शन घेणार आणि तिथून पुन्हा इथे रिटर्न येणार. सो सकाळी 7:30ला इथली सगळी मंदिरं चालू होतात. आमच्याकडे थोडासा वेळ होता, त्यामुळे आम्ही पहिलं ते मंदिर कव्हर करणार, त्यानंतर प्रेम मंदिर कव्हर करणार. आम्ही काल इथे स्टे केला होता, त्या स्टेचं नाव आहे श्री राजलक्ष्मी नारायण. सो या गेस्ट हाऊसमध्ये आम्ही स्टे केला होता आणि इथून आपण आता निघालोय आपल्या आजच्या दिवसातल्या पहिल्या मंदिराकडे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन मंदिरं बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मथुरा ते ऋषिकेश बाईक राईड करणार आहोत, त्यामुळे आजचा हा व्हिडिओमध्ये सगळंच तुम्हाला बघायला मिळणार आहे, देवदर्शन देखील आणि बाईक राईड देखील. सो आम्ही सगळे ऑलमोस्ट रेडी झालोत आणि आता निघालोय. ए रेडी?
रेडी, स्टिक कुठे? स्टिक आहे ना नक्की?
माझ्याकडे.
ओके डन.
हां, तू घेतो पण व्हिडिओ काढत नाही.
व्हिडिओ भाई आज उडी मारायची दोन ठिकाणी.
आम्ही या ठिकाणी राहिलो होतो आणि तुम्ही जर या ठिकाणी राहायचा विचार करत असाल तर खरंच नक्कीच विचार करा, कारण इथे बऱ्याचदा काय होतं की आपल्याला फोटोमध्ये एक गोष्ट दाखवली जाते आणि ॲक्च्युअलमध्ये ती वेगळीच निघते. जसं रात्री मला फोटोमध्ये एक रूम दाखवली, ती रूम आम्ही फायनलाइज केली, कारण रात्री आम्हाला तेवढा वेळ नव्हता की आम्ही दुसऱ्या रूम जाऊन शोधू, त्यामुळे तीच रूम आम्ही फायनल केली. आम्हाला सांगण्यात आलं होतं की इथं गीझर वगैरे सर्व आहे. आम्ही रात्री रूममध्ये चेक इन केलं आणि सगळ्या बॅगा वगैरे टाकून आम्ही झोपून गेलो. रात्री काय आम्ही कोणीच गिझर बघितला नाही, पण आम्ही ज्या दोन रूम घेतल्या होत्या त्यातल्या एका रूममध्ये गिझरच नव्हतं. त्यामुळे तुम्ही जर या ठिकाणी रूम बघत असाल तर पहिल्यांदा तुम्ही स्वतः जाऊन सगळ्या रूम प्रॉपर चेक करा, सगळ्या गोष्टींची शहानिशा करा आणि मगच तुम्ही रूम बुक करा आणि त्या रूमचे पैसे तुम्ही यांना द्या. अर्ली मॉर्निंग उठायचं हे बेनिफिट असतं की आपल्याला अशा काहीसे दृश्य बघायला मिळतात. तिथे किती छान असा सनराईज होतोय अफलातून. म्हणजे या राईडमधला मी पहिला सनराईज बघितलाय तो देखील आपल्या एंजलवरती, आणि तो हाच आहे. हवेमध्ये खूप जास्त गारवा आहे आणि कडकडून थंडी मला वाजते. मी त्यातल्या त्यात फक्त आणि फक्त कुर्ता घातला अंगावरती आणि अंगावरती अक्षरशः शहारे येतात थंडीने.
मी जस्ट विचार करतो यार, काय ते मुंबईचं क्लायमेट आणि काय हे इथलं क्लायमेट, किती फरक आहे. I know की डिस्टन्स देखील आहे तितकाच, मुंबईला समुद्र देखील आहे, दमट वातावरण आहे, त्यामुळे ह्युमिडिटी जास्त आहे आणि त्यामुळे टेम्परेचर तिथलं तसं आहे. बट यार मला असं वाटतं की त्या टेम्परेचरमध्ये राहून ना आपल्या बॉडीला त्या टेम्परेचरची सवय लागली, त्यामुळे आपल्याला जरा जरी थंडी असेल ना तरी आपल्याला थंडी लगेच वाजते. त्यामुळे बाहेर जर आलो तर आपल्याला पूर्ण तयारीनिशी यावं लागतं, थर्मल म्हणा किंवा गरमीचे कपडे म्हणा. आणि इथे ही लोकं बघा किती नॉर्मल आहे, माणूस तर शॉलमध्ये आहे, फक्त कुर्त्यामध्ये आहे. म्हणजे आता मी पण कुर्ताच घातला, पण मी कडकडतोय अक्षरशः, इतकी थंडी मला वाजते. श्रीकृष्ण जन्मस्थान अवघ्या 6 किलोमीटर अंतरावरती इथून. इतके पोलीसवाले एक साथ. आम्ही आलो इथे मंदिराजवळ कुठेतरी, मंदिराच्या नियरबाय आम्ही चक्कर मारतोय एक 200-300 मीटरवरती, बट अजून मंदिर चालू झालं नाही, त्यामुळे एवढा काय क्राऊड वगैरे सध्या एरियामध्ये दिसत नाही आहे. मंदिराचं हे मेन गेट आहे. ओके, ॲक्च्युअलमध्ये मंदिर आलं आपलं आता.
इथे आलेलो सेम.
हे मी नेहमी विसरतो. तर पोहोचलो काय आम्ही श्रीकृष्ण भूमीजवळ. बट इथे आता असं आहे की इथे मंदिरामध्ये घेऊन जायला कोणतेच इलेक्ट्रॉनिक गोष्ट अलाउड नाही आहे, ना कॅमेरा, ना मोबाईल, ना इंटरकॉम, ना हेल्मेट. हेल्मेट देखील बाहेरच ठेवायचं आपल्याला, हेडफोन, स्मार्टवॉच देखील आपल्याला बाहेर काढून ठेवायचे आहेत. तर मंदिराच्या जस्ट बाजूला ना या सगळ्या लॉकर रूम बनलेली आहे, त्या लॉकर रूममध्ये आपण सगळं सामान ठेवू शकतो. बट मी ठेवायला आलो नंतर रिअलाईज झालं की यार आपण जर आता पॅनर्स आणि टॉप बॉक्स घेतलेला आहे, मग कशाला या सगळ्याची आपल्याला गरज आहे. सो आता आपल्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक सामान, मोबाईल म्हणा, आपण सगळ्या आता टॉप बॉक्स किंवा पॅनर्समध्ये जाऊन ठेवणार आहे. हे म्हणजे आज मला खरं वाटायला लागलं की पुरेपूर उपयोग करणार आहे मी टॉप बॉक्स आणि पॅनियर्सचा.
कॅश है.
ना ऑनलाईन भी नहीं चलेगा?
आने के बाद देगा तो चलेगा.
ठीक आहे, टोकन टोकन आहे.
कॅश.
किती पैसे घेतले?
20 रुपये.
2 रुपये प्रति नग होतो ना.
हे मोठं सामान, मोठं सामान 10 रुपये.
हेल्मेटचे आमच्याकडून प्रति हेल्मेट 10 रुपये घेतले.
हेल्मेट 5,000चं, त्याला 10 रुपये.
हा <laughs> त्याला 2 रुपये.
मोबाईल 1 लाखाचे, त्याला 2 रुपये.
जसं तुम्हाला बोललो, आज खरं आपल्याला हे सगळं सामान तेव्हा आपल्या टॉप बॉक्स आणि पॅनरचा उपयोग होतो. कोणी बघतंय का रे?
करताना.
1,75,000 ऊपर ही है। हाँ, बाबू भैया इतना माल रख रहे, सेफ तो रहेगा ना?
इसकी गॅरंटी मैं नहीं ले सकता. सो आम्ही सगळे आता मंदिरात जाऊन येतो. मथुरा, जिला श्रीकृष्ण जन्मभूमी मानलं जातं, तीच भूमी या यमुना नदीच्या काठावर वसलेली आहे. आज सगळ्यात पहिल्यांदा मी आलो या श्रीकृष्ण जन्मभूमीवर, जिथे वृंदावन आणि मथुरेमध्ये आलेले भक्त आवर्जून इथे येऊन दर्शन घेऊन जातात. इथे तुम्ही जर सकाळी दर्शन केलं असलं तरी रात्री देखील एकदम दर्शन आवर्जून करा, कारण तेव्हाच मंदिराचं खरं सौंदर्य दिसून येतं. आणि मंदिराच्या परिसरामध्ये सगळ्याच इलेक्ट्रॉनिक गोष्टींवरती बंदी असल्यामुळे मी आतमधलं दृश्य तुम्हाला नाही दाखवू शकलो. आता आपण जाऊया बाकी बिहारी मंदिराकडे, जे की इथून अवघ्या 20 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही जर वृंदावनला आला आहात आणि बाकी बिहारी मंदिरात जर नाही गेलात तर तुम्ही काय वृंदावनला आलात. या मंदिरात श्रीकृष्णाच्या बाळरूपाला पूजलं जातं आणि त्यामुळेच इथे घंटी आणि ढोल वाजवले जात नाहीत, कारण अगदी बाळासारखं इथे श्रीकृष्णाला सांभाळलं जातं. जसं आपण आपल्या घरात लहान बाळाला नजरेपासून वाचवत असतो, त्याचप्रमाणे इथे 1 किंवा 2 मिनिटांनंतर बाकी बिहारींची नजर काढली जाते. तुम्ही जर इथे आलात, भले कितीही गर्दी असली तरी तुमचं दर्शन हे खूप लवकर होतं. इथे तुम्हाला VIP दर्शन घ्यायचं असेल तर मंदिराच्या गाभाऱ्यातच काही पुजारी उभे असतात, त्यांच्याकडून पावती घेऊन तुम्ही डिरेक्टली VIP दर्शन घेऊ शकता. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जर नॉर्मल रांगेमध्ये उभे असाल तर ते देखील दर्शन तुमचं खूप लवकर आणि खूप छान प्रकारे होतं. आता आपण आलोय प्रेम मंदिरामध्ये. प्रेम मंदिर हे राधाकृष्ण आणि सीताराम यांना समर्पित आहे. हे मंदिर दर्शनासाठी सकाळी 8:30 ते 12 पर्यंत आणि सायंकाळी 4:30 ते 8:30 पर्यंत चालू असतं. या मंदिराच्या वेळेची नोंद घेऊन तुम्ही नक्की दर्शनास या. तुम्ही ते डे टायमिंगला तर येऊ शकता, बट त्याहून जर तुम्हाला आणखीन सुंदर काही बघायचं असेल ना तर ते नाईट टायमिंगला देखील या, कारण पूर्ण या मंदिराला लाईटिंग केलेली असते. आणि आपल्या पाठी कालिया नागवरती जेव्हा कृष्ण नाचले होते तेव्हाचं हे दृश्य त्यांनी इथे उभं केलेलं आहे आणि ते बघायला खूप जास्त सुंदर दिसतंय. हे मंदिर पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 1 तास ते 1.5 तास लागू शकतो. तुम्ही कधी विचार केलात का की या मंदिराचं नाव प्रेम मंदिर का आहे? जेव्हा मी सुद्धा पहिल्यांदा ऐकलं होतं तेव्हा मी सुद्धा विचार करायला लागलो की या मंदिराला प्रेम मंदिर असं का म्हटलं जातं किंवा राधाकृष्ण असतील म्हणून या मंदिराचं नाव प्रेम मंदिर असं वगैरे असेल, बट तसं नाही आहे. तो माझा एक गैरसमज होता. आणि यात देखील मी कोणत्याही मंदिराचं नाव असं ऐकलं नव्हतं, तर त्याच्या पाठचं रिझन हे आहे की देव कशाचा भुकेलेला आहे, देव प्रेमाचा आणि भक्तीचा भुकेलेला आहे, त्यामुळेच या मंदिराचं नाव प्रेम मंदिर ठेवण्यात आलंय. आणि तुम्हाला तर माहीत आहे, इथल्या काय भारतातल्या बऱ्याच मंदिरात कॅमेरे बॅन आहेत, त्यामुळे मी तुम्हाला मंदिराच्या आतमधलं काहीच दाखवू शकलो नाही. त्यामुळे आता आपण इथून निघूया आपल्या पुढच्या डेस्टिनेशनकडे, म्हणजेच ऋषिकेशला जाण्यासाठी.
तर काय आज सकाळपासून आपण कृष्ण जन्मभूमी पाहिली, त्यानंतर कृष्णाचंच आपण प्रेम मंदिर पाहिलं, त्यानंतर बाकी बिहार जे त्यांचं आणखीन एक मंदिर आपण पाहिलं आणि एका ठिकाणी नाश्ता केला आणि आपण आता निघालो. नाश्ता आपण एका ठिकाणी केला, बट लिटरली कालचं पण जेवण मला इथलं आवडलं नाही आणि आजचंही जेवण मला आवडलेलं नाही इथलं, त्यामुळे मी तुम्हाला फूडवाला काहीच या ब्लॉगमध्ये दाखवलेलं नाही किंवा मथुराला आल्यापासून तुम्हाला काहीच मी दाखवलं नाही, कारण मी स्वतः सॅटिस्फाय नाही त्या गोष्टीपासून, त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट नाही केली ती गोष्ट. नहीं नहीं, जा रहे अभी केदारनाथ. हाँ,
मैंने पैदल गया था अलीगढ़ से
कहाँ से? केदारनाथ चल के,
चल के यार।
सही है. तर काय केदारनाथ राईडमधला आपला आजचा 6वा दिवस आहे आणि आज आपण मथुरामधून ऋषिकेशकडे चाललोय. तर इथून मथुरामधून ऋषिकेश काहीतरी 350 किलोमीटर आहे. आत्ता वाजलेत 11:45, एक 6:30पर्यंत आपण पोहोचणार विदाऊट ब्रेक असं गुगल मॅपचं म्हणणं आहे. बट असं कधीच होत नाही की आपण एवढा लांबचा पट्टा आणि अनोळखी प्लेसला विदाऊट ब्रेक जात, कारण सध्या ऊन वगैरे लागणार आपल्याला बरंच आणि त्यामध्ये पाण्याचे ब्रेक किंवा खाण्याचे ब्रेक आणि थोडीशी रेस्ट, हे सगळे ब्रेक मिळून मला असं वाटतं की 9 ते 9:30पर्यंत आम्ही पोहोचायला पाहिजे ऋषिकेशला. हा एक माझा म्हणजे डेड एंड आहे टायमिंगचा, त्यापर्यंत म्हणजे त्या टायमिंगपर्यंत आपण तिकडे पोहोचायला तर पाहिजेच, कारण कसं आहे ना, तो कम्प्लिटली प्लेस अनोळखी असल्यामुळे मला ट्राय करायचं आहे की जेवढ्या लवकरात लवकर आपण तिथपर्यंत पोहोचू तेवढं आपल्यासाठीच बरं आहे. आज मॉर्निंगला आपण 3 मंदिर पाहिले, त्यामुळे निघता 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 थोडंसं लेट झालं आपल्याला. ॲक्च्युली मंदिरं लेट चालू झाले त्यामुळे आम्ही लेट मंदिरामध्ये गेलो. मग आपल्या इथे काय सिस्टम असते की एक 4-5 वाजता मंदिरं स्टार्ट होतात, सकाळची आरती होते. बट इकडे राईट घ्यायचं आहे, हां, बट इकडे मंदिरं लेट चालू होतात, मॉर्निंगची आरती पण इथे लेट होते, त्यामुळे आम्हालाच थोडंसं लेट झालं ते मंदिर वगैरे बघून निघायला. आता हा यमुना एक्सप्रेसवे आपल्याला इथून पुढे 4 किलोमीटर नंतर कनेक्ट होणार आहे आणि पुन्हा आपण आपल्या बाईकचा, आपल्या एंजलचा आपण टोल भरणार आहोत. समोर आपल्या हा यमुना एक्सप्रेसवे आहे. आमच्या पेट्रोलचे 2 पॉईंट खाली उतरलेत. याच्या काही किलोमीटर आधी आम्ही पेट्रोल भरलं होतं तेव्हा 96 रुपीज होतं आणि आता देखील आम्हाला वाटलं की यार जर आम्हाला आत्ता एवढाच पेट्रोल पंप जर कुठे लागला असता तर आम्ही नक्कीच पेट्रोल भरलं असतं. म्हणजे 96 रुपीज पर लिटरनी पेट्रोल भरून जमाना झाला. ओके गाईज, फायनली आपल्याला पुन्हा एकदा यमुना एक्सप्रेसवे जॉईन झालं आहे, म्हणजे आपण त्या रोडला जाऊन जॉईन झालो आहे. सो आता इथून I think नोएडापर्यंत हा रोड आपल्याला कंटिन्यू असाच मिळणार आहे. काल येताना आपण 70चा टोल भरला होता आणि आता पुन्हा आपल्याला टोल लागेल तो. बट जसं मी काल देखील म्हणलं, आजही म्हणतोय, जर तुमच्यासमोर जर असे रोड असतील तर तुम्हाला टोल द्यायला जरासुद्धा रिग्रेट नाही वाटणार. मी पेट्रोल पंपासाठी एक एक्झिट घेतलं आहे, बट इथे पेट्रोल पंपासोबत आपल्याला फूड कोर्ट पण मिळाला, जिथे चांगले चांगले जॉईंट्स आहेत. पिझ्झा हट आहे, KFC आहे, कोस्टा कॉफी आहे आणि बरंच काही आहे. पण आपल्याला सध्या मेन महत्त्वाचं एंजलसाठी पेट्रोल आहे आणि त्याहून महत्त्वाचं आहे पेट्रोलची अमाऊंट किती आहे. साधावाला पेट्रोल नाही आहे? कैसा है साधा?
96 है, फुल करना.
मुंबई क्या है? मुंबई से
हाँ मुंबई से.
श्रीनगर जा रहे हूँ।
नहीं नहीं, हम लोग जा रहे हैं अभी ऋषिकेश. 5.5 लिटर बसलं. अच्छा, 2च पॉईंट कमी होते, त्यात देखील 529चं पेट्रोल बसलं. किती बसलं तुमच्यामध्ये? अच्छा, सेम आहे आपल्या. हां, एवढा काही फरक नाही. तर 550चं फ्यूल आपल्या एंजलमध्ये बसलेलं आहे आणि आता त्याची पेमेंट करून आपण निघतोय. बट सध्या आपला हा जो गोप्रो आहे ना, त्या डॉमिनारच्या, विजयवानच्या डॉमिनारच्या पाठीमागे जो टॉप बॉक्स आहे त्या टॉप बॉक्सवरती माउंट करणार आहे, कारण थोडे बॅक साईडचे सीन्स पण आपल्याला पाहिजेत आपल्या या व्हिडिओमध्ये. आतापर्यंतचा या एक्सप्रेसचा हा सेकंड टोल नाका आहे. एक टोल नाका आपल्याला काल रात्री लागला आणि हा दुसरा टोल नाका. सो आता बघूया आपण इथून आपल्याला टोलचे किती पुढे पैसे द्यावे लागत आहेत ते. किती परेश? ऐक, वाया वाया 500 रुपये चालले. हे कहाँ से कहाँ तक का टोल है?
आगे पर्ची दिख रही टोल पे।
काय काल आपण 70 रुपयेचा टोल फाडला आणि आज जाताना आपल्याला 135चा टोल लागलेला आहे, जो की हा रोड एंड होईपर्यंत चालणार आहे. मध्ये आणखीन एक टोल लागणार आहे, तिथे आपल्याला नव्याने टोल फाडायची गरज नाही. हीच टोलची पावती आपल्याला तिकडे दाखवायची आहे. म्हणजे लिटरली असं मुंबई पुणे एक्सप्रेसवेला मी बघितलेलं आणि आता हे यमुना एक्सप्रेसवेला, पण फरक एवढाच आहे की तिकडे बाईक अलाउड नाही, इकडे बाईक अलाउड आहे. जसं तुम्हाला बोललो होतो की आपल्याला एक टोल नाका लागलेला आहे, जिथे फक्त आपल्याला पावती दाखवायची आहे. पावती काढलीच आपली, तीच दाखवायची आहे. झाली, ठीक आहे.
तुम्ही थांबला का होता मागे? काय झोप येते मिठ्या? हा पुढे थांबायचंय, पुढे थांबू. झोपतोय, झोप आली. रेडबुल पितो, टाकतोस कुठे? तर काय यमुना एक्सप्रेसवे जस्ट संपला. बोलायला गेलं यमुना एक्सप्रेसवेबद्दल तर खरंच खूप मक्खन असा होता. आम्ही कंटिन्यूज 120 क्रूज करत होतो बराच वेळ आणि आता यमुना एक्सप्रेसवे सोडून आम्ही आता बाहेर पडतोय. आता इथून बघूया आपल्याला रोडची कंडिशन कशी येते ते, कारण रोड खूप जास्त मॅटर करतो. जसं मी आधी देखील बोललो, रोड खूप जास्त मॅटर करतो जेव्हा तुम्ही बाईक राईड करत असता, तुम्हाला लवकर अंतर कव्हर करायचं असतं त्यावेळेस. आता ज्या स्पीडला आम्ही येत होतो 120, 125, 130, आता मे बी त्याच्या अर्ध्या स्पीडला आम्हाला इथे राईड करावी लागेल. थोडी सिटी आहे, रोडवरती गाड्या आहेत, त्यामुळे नक्कीच आम्हाला ज्या टायमिंगला डेस्टिनेशनवरती पोहोचायचं होतं त्या टायमिंगमध्ये देखील थोडा फरक पडणार आहे. ओके, दिल्लीमध्ये काहीतरी मला आज नवीनच बघायला भेटलं. आपण बाईकनी बाईकला टोचन दिलेलं बघितलं आहे, रिक्षाने बाईकला टोचन दिलेलं बघितलं आहे, बाईकने रिक्षाला टोचन दिलेलं बघितलेलं, पण आज स्प्लेंडरनी क्विडला म्हणजे टू व्हीलरनी फोर व्हीलरला टोचन देताना पहिल्यांदा बघितलं. सही आहे. हरिद्वार, हरिद्वार. आम्ही मघासपासून जवळजवळ 40-50 किलोमीटर एका सर्व्हिस रोडनी बाईक चालवली. आम्हाला रोडचा काहीच अंदाज नव्हता आणि जस्ट एका ठिकाणी आम्ही थांबलो आणि विचारलं तर कळालं की यार आम्ही तर सर्व्हिस रोडला म्हणजे जुन्या रोडला आहे आणि हा रोड खरा ॲक्च्युअल आहे. हा तर थोडं जीवात जीवाला, कारण तो जो रोड होता ना दोन्ही साईडनी झाडी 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 होती आणि बराच वेळ झाला आम्ही त्या सेम सिच्युएशनमध्ये सेम मोशनमध्ये बाईक राईड करून कंटाळा आला होता मला. नशीब आम्ही एकाला विचारलं, त्याने आम्हाला गाईड केलं आणि फायनली आम्ही या रोडला आता लागलोय. काय थांबायचं की जायचं पुढं? तो बोलव तेवढ्या हट्टाने तर जावे दादा. रेस्टॉरंट चालू आहे क्या? रेस्टॉरंट चालू आहे? Veg veg. The aqua lounge रेस्टॉरंटमध्ये आम्ही थांबलो आता जेवणासाठी. तर आजचा लंच आम्ही ठरवलेल्या बजेटपेक्षा थोडा जास्त एक्सपेन्सिव्ह होणार आहे असं मला वाटतं आहे. Let's see, बघूया. भूक तर लागले, खावं तर लागणार आहे. बजेट हलता कामा नये याची काळजी देखील तितकीच घेतली पाहिजे.
तर बराच वेळ झाला आम्ही एकाच रोडवरून कंटिन्यू बाईक राईड करत होतो. मी तिघेही कन्फ्यूज होतो की यार हा रोड आहे आहे तरी नक्की कोणता आणि संपत का नाही. आणि त्या रोडला एकही हॉटेल नाही, एकही हॉटेल नाही. दोन्ही बाजूनी झाडीमधून आम्ही कंटिन्यू चाललो आहे. तर जवळजवळ 30-40 किलोमीटर आल्यानंतर आम्हाला एक लकीली हॉटेल दिसलं आणि त्या हॉटेलवाल्याला विचारलं आम्ही की नक्की हा रोड कोणता आहे आणि हा रोड जातो तरी नक्की कुठे.
सो तेव्हा त्यांनी आपल्याला गाईड केलं. मग आम्ही त्याच्या हॉटेलमध्ये न जेवता त्यांनी सांगितलेलं दुसऱ्या ठिकाणी आलो. आता दुसऱ्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला बसलोय मेन हायवेला. तर इथे आपली ऑर्डर देखील आलेली आहे, ऑर्डर दिलेली. आज आपण पनीर बटर मसाला ऑर्डर केला, त्यासोबत चपाती आणि नेहमी आपल्या जेवणासोबत असते ती म्हणजे ही डाळ. सो एवढं काहीच आहे आणि जास्त लोकं खाणार नाही, प्रतीक्षा पण जेवणार नाही, त्यांनी चॉकलेट शेक ऑर्डर केले आणि माझा भाऊ कोल्ड कॉफी पिणार आहे. बाकी 1 2 3 4 4 मुंडकी आहे तिथे, तीच फक्त आम्ही जेवणार आहोत. आणि त्यामध्ये कालचं जेवण आपल्याला चांगलं नाही मिळालं.
कंटाळा आला होता.
सो I hope की सकाळचा पण नाश्ता चांगला नव्हता तिकडे.
Mathura माझे एक्सपेक्टेशन.
सो I hope की हे तरी जेवण इथे चांगलं असेल.
तर काय हरिद्वारला जाताना आपण या रेस्टॉरंटमध्ये थांबलो होतो जेवायला. जेवण तर खूप चांगलं होतं आणि थोडं एक्सपेन्सिव्ह पण होतं, बट स्टील ठीक आहे, जेवण तर खूप छान झालं. आणि निघता निघता त्याचे जे ओनर होते तर ते आमच्याशी बोलले, गप्पा मारल्या. त्यांनी काही गोष्टी आम्हाला अशा सांगितल्या की त्या गोष्टीची पुढे जाताना आम्हाला हेल्प देखील होईल आणि थोडी भीती देखील वाटू लागली, बट ठीक आहे. मग UP जर म्हटलं आपण उत्तर प्रदेश, तर आपल्या डोळ्यासमोर काय येतं, तर त्या सगळ्या गोष्टी त्यांनी आत्ता आम्हाला सांगितल्यात आणि त्याच गोष्टीची मे बी भीती आमच्या मनामध्ये थोडी बसली आणि त्या परीने त्यांनी आम्हाला सावध देखील केले. सो ठीक आहे, मेन गोष्ट काय आम्ही सावध झालो, कारण ते बोलतात की मी माझ्या स्टेटमध्ये आहे आणि माझ्या स्टेटबद्दल असं बोलायला मला जरासुद्धा ठीक नाही वाटत आहे, बट जे रियालिटी आहे ती रियालिटी आहे आणि आता आपल्याला ती फेस करायची आहे. या रेस्टॉरंटपासून टोटल 190 किलोमीटर आपलं डेस्टिनेशन बाकी आहे. 4-4.25 तास आपल्याला दाखवतात आणि आत्ता वाजले 5:15, पोहोचायला आपल्याला 9:30 सांगतायत. तर नॉनस्टॉप गेलो तर 9:30, एखादा ब्रेक जर झाला तर आणखीन अर्धा पाऊण तास किंवा 1 तास वाढू शकतो. विजय, पिंट्याला मध्ये ठेवतो, मी पाठी राहतो. पिंट्या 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 काय येड गाडी टाकतात. हां, एकदम लेफ्ट लेनने डायरेक्ट राईटमध्ये घुसलाय.
हरिद्वार के लिए सर?
आगे से राइट जाना।
ओके, मुझे यहाँ से अंदर दिखा रहा है एक रास्ता.
ये जो है मिल जाएगा जाकर रास्ता, ये हाईवे है, ये रोड रास्ता है थोड़ा।
हाँ ओके, ये अच्छा है रोड मतलब. ठीक आहे, thank you. Okay, बघता बघता कायच अंधार पडला. डिस्टन्स पण खूप छान असा कव्हर झाला आहे आपला. 124 किलोमीटर फक्त आपलं राहिलेलं आहे आणि then त्यानंतर आपण आपल्या डेस्टिनेशन्सवरती म्हणजे ऋषिकेशला आपण पोहोचणार आहे. इथे देखील पेट्रोल 96 रुपयाने. चांगली अजून विचार करा तर 20 किलोमीटर खेचली असती. एक बॉटल स्पेअरमध्ये ठेवू का पेट्रोलची? 3 गाड़ियों में भरवाना है.
कोई बात नहीं, ये फुल होगी
हाँ तो डिस्काउंट में देना, ठीक है? डिस्काउंट में 900 का करो बरोबर.
डिस्काउंट।
बस. कितीचं बसलं? हा विजय, कितीचं बसलं?
950.
माझ्यात 900मध्ये फुल झाली, 100 घेतलं मी.
तुझे किती पॉईंट होते?
माझे 2 शिल्लक राहिलेले. माझे 2मध्ये 100 किलोमीटर आरामात जाते.
माझे एक दोन एक दोन प्लस होते.
अच्छा, कारण आपण सेम टायमिंगला सेम प्राईसचा फ्यूल भरतोय आपण.
1000 पूर्ण कंप्लीट झालेले का?
हो हो,
की 999.14 झाले होते?
1000च कर ना. 1000 पॉईंट 999 पॉईंट समथिंग होतं काहीतरी. हां, परायला बोललो सरळ बस म्हणून.
मी काय बोलतो, नॉनस्टॉप जाऊया.
हां हां, जाऊया.
वॉशरूमला वगैरे थांबून घ्या. आता जायचं का विचार.
हां
किती 120 आहे, कंटिन्यू जाऊया आता.
चालेल.
तुला चेंज तुला पाहिजे, तुला चालवायला दुसरं द्यायचे
हां नाही नाही, मी फ्रेश आहे, मी ओके आहे. हां
तुला बघ, सगळं जायचं विचार वॉशरूमला वगैरे.
हां, विचारतो विचारतो. पर्या झोप नाही येत ना? आली तर सांग, बॅगवर झोपू नको. चला, पेट्रोल आपलं भरून झालं. एक 5 ते 10 मिनिटाचा फ्रेश अनअपचा आपला ब्रेक देखील झाला. इथून बरोबर 120 किलोमीटर आहे. 9:43ला आपण पोहोचणार असं दाखवत आहे. 3 तास अजून लागणार आहेत आपल्याला पोहोचायला. तर सध्या तरी विचार आमचा चालला नॉनस्टॉप जायचा आणि त्याच विचारांवर ठाम राहायचं आहे ना, ठाम राहायचं आहे. हो हो हो, मैं भी हाई पे हूँ. <laughs> पिलेनला विचारा, पिलेनवाल्यांना विचारा. आजपर्यंत आपण नुसतं म्हणत होतो हरिद्वार हरिद्वार हरिद्वार. आज फायनली हरिद्वारने आपलं welcome केलेलं आहे. फायनली हरिद्वारमध्ये आपण एंटर केलं आहे. इथून अजून आपला 100 किलोमीटरचा डिस्टन्स बाकी आहे. तो देखील आपला असाच हसता खेळता आणि बोलता आपला तो प्रवास पूर्ण होणार आहे. जसजसं हरिद्वारच्या आतमध्ये आम्ही जात चाललो आहे तसं तसं थंडीचं प्रमाण वाढत चाललं आहे. म्हणजे <coughs> आम्ही आता फील करू शकतोय की जॅकेटच्या आतमध्ये सुद्धा आम्हाला थंडी वाजते.
देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत है. आपल्याला हा सेकंड टाइम केदारनाथचा बोर्ड दाखवला इथे आणि 298 इथून केदारनाथ बाकी आहे, पण आपल्याला वन डेमध्ये देखील आपण हे गोष्ट करू शकतो 298 किलोमीटरची. बट आपल्याला आता लोकेशन बघत बघत बघत, प्लेसेस बघत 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 आपल्याला टोटल आजपासून 4 दिवस लागणार आहेत केदारनाथला पोहोचायला. तर गाईज आपलं डेस्टिनेशन इथून 50 किलोमीटर आहे, 40 kilometre, 30 kilometre, 20 kilometre, 10 kilometre. हा हेच आहेत का? यहाँ पे लगाय. तर फायनली पोहोचलो गाईज आपण इथे.